आपले मन लहान गोष्टींमध्ये अडकलेले असते कारण वेळेचा प्रभाव आहे. त्याने हे सांगितले, ह्याने ते सांगितले. सर्व घटना वेळेने मर्यादित असतात. त्यामुळे जेव्हा आपण एखाद्या घटनेत अडकतो तेव्हा आपण वेळेत अडकतो. आणि घटनांच्या प्रभावांमधून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे वेळेबद्दलची आपली जागरूकता वाढवणे. तुम्ही तुमचे लक्ष वेळेवर केंद्रित केले की वेळ थांबते, शांतता उगवते, वेळ गोठते, मन गोठते आणि मन गोठते, वेळही गोठते. तुमच्या आयुष्याला एक वेळ म्हणून पहा. तुम्हाला माहीत आहे का किती लोक या पृथ्वीवर चालले आहेत? अरे बापरे, कल्पनाही करू शकत नाही. हे अगम्य आहे. लाखो लोक जन्मले आहेत आणि लाखो लोक मरण पावले आहेत. आणि मग संपूर्ण ग्रह पहा, किती युगे गेली आहेत ते पहा. आणि चतुर्युगे गेली आहेत, 25,000 वर्षे. कलियुग, आणि प्रत्येक युग असेच असते. 4,50,000 वर्षे एक चतुर्युग. आणि इतकी युगे गेली आहेत ती ब्रह्माच्या आयुष्यातील फक्त एक दिवस आहे आणि तेच ब्रह्माच्या आयुष्यातील एक रात्र आहे. म्हणजे तुमच्या वेळेची संपूर्ण जाणीव फक्त फुटून जाते. तुम्ही फक्त आडवे पडून या विशाल आकाशाकडे पाहू शकता. आकाशाकडे नजर लावा. रिकामे आकाश आणि तिथे कोणतेही ढग नाही आणि तिथे कोणतेही तारे नाहीत. या संध्याकाळी जेव्हा तुम्हाला तारे दिसत नाही आणि काहीही दिसत नाही त्यावेळी किंवा सकाळी लवकर जर तुम्ही आकाशाकडे पाहत राहिला तर अचानक तुम्हाला तुमचे शरीर खूप लहान वाटू लागतं. तुमच्यापैकी किती जणांनी हे केलं आहे? कधी कधी तुम्ही हे अनुभवले असेल. होय, असे होते. जेव्हा तुम्हाला जागेच्या विशालतेची जाणीव होते तेव्हा तुम्हाला तुमची जागा खूपच लहान आणि क्षुल्लक वाटते. अचानक तुम्हाला आत शून्यतेची भावना जाणवते.
त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही वेळेला मोठ्या प्रमाणात पाहता तेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही इथे कायमचे राहणार आहात. नाही, असे नाही. तुमचे कपडे तुमच्यापेक्षा जास्त काळ इथेच राहतील. तुमच्या चपला, तुमच्या बुटांचे आयुष्य तुमच्या शरीरापेक्षा जास्त असते. तुम्ही नाशवंत फळासारखे आहात. जेव्हा तुम्ही वेळेचा विस्तार करता तेव्हा तुमची वेळेची जाणीव आणि इंद्रिये प्रबळ होतात. तुमची जाणीव विस्तारते. तुमच्या चिंता नाहीशा होतात. लहानपण नाहीसे होतात. तुमच्यात उदारता येते. तुम्ही कशाला दुःखी होत आहात? तुमचे दुःख हे काही घटनांबद्दल तर काही वस्तूंबद्दल आहे. ते काही काळापुरते मर्यादित आहे. जेव्हा पाहता की काळातील प्रत्येक गोष्ट नष्ट होत आहे. तुम्ही अक्षर अविनाशी प्राप्त करता. शरीरातील पेशींचे आयुष्य तुमच्यापेक्षाही कमी आहे. तुमची त्वचा, तुमच्या शरीरातील पेशी सगळ्या एका वर्षात मरतात आणि नवीन पेशी येतात. म्हणून आपले शरीर स्थिर नाही, ते एका नदीसारखे, वाहत्या नदीसारखे आहे. नदीतले पाणी समान नसते. प्रत्येक मिनिटाला आणि सेकंदाला नदीचे पाणी बदलत असते, तसेच तुमच्या पेशी सुद्धा बदलत असतात. एका वर्षात तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी बदलतात. हेच आपण शास्त्रज्ञांकडून ऐकतो. पण असं वाटते की आपण इथे कायमचेच राहणार आहोत आणि काहीही बदलाव होणार नाही. वेळेची जागरूकता तुम्हाला अनंत काळात घेऊन जाईल. ते जे वेळेच्या पलीकडे आहे, जे आहे महान वेळ, जे प्रकट आहे त्यापेक्षा पुढे जाते.